विशेषतः मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र येतील अशा पद्धतीच्या चर्चा आपण अनेक महिने ऐकल्या आणि त्यानंतर अखेर या दोन्ही बंधूंनी युती केली. पण या दरम्यानचा काळ हा प्रचंड संभ्रमावस्थेचा होता, कारण Uddhav Thackeray आणि Raj Thackeray हे अधिकृतपणे घोषणा करत नाहीयेत किंवा तसं काही स्पष्टपणे सांगितलं जात नाहीये. म्हणजे नक्की हे भाऊ एकत्र येणार आहेत का असा प्रश्न आपल्याला सगळ्यांनाच पडलेला होता. आणि या दरम्यानच्या काळामधल्या घडामोडी जर आपण पाहिल्या तर महायुतीकडून राज ठाकरेंना आपल्याकडे खेचण्याचे अनेक प्रयत्न झाले, असंख्य प्रयत्न झाले. पण राज ठाकरेंनी Uddhav Thackeray यांच्यासोबतच राहण्याचा निर्णय घेतला आणि ही लढाई ही Uddhav Thackeray यांच्या साथीनं लढण्याचं राज ठाकरेंनी ठरवलं. अधिकृतपणे त्याची काही दिवसांपूर्वी घोषणा झाली आणि जागा वाटप झालंय, उमेदवार आता ठरलेले आहेत, उमेदवारी अर्ज भरले गेलेत. यामध्ये या युतीमध्ये मनसेच्या वाट्याला 53 उमेदवार आले. या 53 उमेदवारांना राज ठाकरेंनी आज शिवतीर्थवर बोलावून काही सल्ले दिलेले आहेत, काही कानमंत्र दिलेले आहेत आणि ते सध्या प्रचंड चर्चेचा विषय ठरत आहेत. Raj Thackeray यांनी आपल्या गेल्या काही महिन्यांच्या अनुभवांवरून आपल्या उमेदवारांना नेमकं काय सांगितलं, महायुतीच्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीनं सावध केलंय आणि नेमकं शिवतीर्थवर आज काय काय घडलं, सगळं आपण पाहूया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर झालंय असं की मुंबई महानगरपालिका, सगळ्याच महानगरपालिकांची निवडणूक ही आता अवघ्या 15 दिवसांवर आहे. उमेदवारी अर्ज भरले गेले आहेत, उमेदवारी अर्जांची छाननी सुद्धा झाली आहे आणि आता प्रचाराची जी काही तयारी आहे ती सुद्धा सुरू झालेली पाहायला मिळते. आता या सगळ्यामध्ये Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांनी एकत्र येण्याची अधिकृत घोषणा केली. आपलं जागा वाटप हे अगदी शेवटपर्यंत गुलदस्त्यात ठेवलं. पण आता 53 उमेदवार हे मनसेचे आहेत हे तर आपल्याला समजलंय, ते उमेदवार कोणकोणते आहेत तेही आपल्याला समजलंय. आणि या सगळ्यानंतर उमेदवारी अर्ज वगैरे भरले गेल्यानंतर आता निवडणुकांसाठीच्या शुभेच्छा आणि काही सल्ले देण्यासाठी आज आपल्या 53 उमेदवारांना Raj Thackeray यांनी शिवतीर्थवर बोलावलं होतं. यावेळी त्यांना शुभेच्छा देताना शर्मिला ठाकरे यांच्या हस्ते त्यांचं औक्षण सुद्धा करण्यात आलं. आपल्या सगळ्या मनसेच्या उमेदवारांचं Raj Thackeray आणि त्यांच्या कुटुंबाकडून औक्षण करण्यात आलं आणि त्यानंतर Raj Thackeray यांनी सगळ्यांना एकत्र बसवून काही सल्ले दिलेत आणि हे सल्ले हे खरं तर Raj Thackeray यांच्या गेल्या काही महिन्यातले जे काही अनुभव आहेत त्यावरून दिले गेलेले आहेत. मी सुरुवातीला म्हटलं त्याप्रमाणे की अधिकृत घोषणा Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांची होईपर्यंत मधल्या काही महिन्यांमध्ये साधारणतः 4 ते 5 महिने या सगळ्यासाठी गेले आणि या महिन्यांमध्ये प्रचंड संभ्रमाचं वातावरण होतं. आपल्यालाही प्रश्न पडला होता की खरोखरच ही युती अधिकृतपणे होणार आहे का. आता आम्ही तर ठामपणे सांगत असतो की होणारच आहे किंवा होतो, पण तरी सुद्धा अनेक प्रयत्न हे महायुतीकडून Raj Thackeray यांना आपल्याकडे खेचण्यासाठी झाले.
महायुतीचे अनेक महत्वाचे पक्ष, शिंदेंची शिवसेना असेल, भाजप असेल, त्यातले अत्यंत महत्वाचे नेते, या सगळ्यांनी राज ठाकरेंना महायुतीमध्ये घेण्यासाठी प्रचंड प्रयत्न केले. इतकंच काय तर वैभव खेडेकर, ज्यांना मनसेतून ज्यांची हकालपट्टी झाली होती आणि ज्यांना भाजपमध्ये प्रवेश करायचा होता, त्यांचा प्रवेश ठरून सुद्धा अनेकदा तो नाकारण्यात आला किंवा तो थोडासा पुढे ढकलण्यात आला. याचं कारण Raj Thackeray यांची नाराजी ही भाजपला घ्यायची नव्हती. अगदी मी तुम्हाला सांगते, अधिकृत घोषणा व्हायच्या आदल्या दिवशीपर्यंत Raj Thackeray यांच्या विरुद्ध कुठलेही महायुतीचे नेते काहीही बोलत नव्हते. उद्धव ठाकरेंवर टीका होत होती, पण Raj Thackeray यांना एक सॉफ्ट कॉर्नर दिला जात होता. म्हणजे अखेरपर्यंत हे सगळे प्रयत्न राज ठाकरेंना आपल्याकडे घेण्यासाठी होत होते. कारण जर राज ठाकरेंना महायुतीमध्ये घेतलं तर Uddhav Thackeray यांची ताकद ही प्रचंड कमी होईल, अशा पद्धतीची महायुतीची रणनीती असेल आणि त्यामुळे Uddhav Thackeray एकटे पडणार होते. म्हणून mahayuti निकरानं हे सगळे प्रयत्न करत होते. पण राज ठाकरेंनी महायुतीचे हे सगळे प्रयत्न हे फोल ठरवले. राज ठाकरेंनी मुंबई मनपाच्या या निवडणुकीसाठी Uddhav Thackeray यांचीच साथ देण्याचं ठरवलं. खरं तर 18-20 वर्षांपासून मराठी माणूस मुंबई, महाराष्ट्र ज्या गोष्टीची वाट पाहत होता ती गोष्ट अखेर यंदा घडलेली आहे. राज ठाकरेंनी आता हा निर्णय घेतला, पण मग त्यानंतर उमेदवारांना त्यांनी आज काय सांगितलं तो महत्वाचा मुद्दा. तर राज ठाकरेंनी उमेदवारांना असं सांगितलं की तुम्हाला खूप आमिष येतील या दरम्यानच्या काळामध्ये, पैशांची अनेक आमिष दाखवली जातील किंवा विविध आणखी काही वचनं किंवा आमिषही तुम्हाला महायुतीकडून किंवा विरोधकांकडून दाखवली जातील, पण त्या कुठल्याही आमिषांना बळी पडू नका. ही मुंबईची आपली महत्वाची अस्तित्वाची लढाई आहे, ही मराठी माणसाची लढाई आहे आणि आपली शेवटची ही लढाई आहे, त्यामुळे ती निकरानं आणि प्रयत्नांची पराकाष्ठा करून लढा, अशा पद्धतीनं राज ठाकरेंनी आपल्या उमेदवारांना कानमंत्र दिला. Raj Thackeray म्हणाले की तुम्हाला खूप आमिष येतील, जशी मलाही आली, पण मी त्या सगळ्यांना म्हणजे ती आमिष देणाऱ्या सगळ्यांना पळवून लावलं, असं सुद्धा Raj Thackeray यांनी यावेळी सांगितलं. यावरून त्यांनी हे स्पष्ट केलेलं आहे की महायुतीकडून त्यांना सातत्यानं आपल्यात घेण्याचे किती प्रयत्न झाले असतील आणि ते सगळे प्रयत्न त्यांनी निष्फळ ठरवले महायुतीचे. आता बघा, यासोबतच राज ठाकरेंनी आणखी एक मुद्दा उपस्थित केला, तो म्हणजे बोगस मतदारांचा. खरं तर महाविकास आघाडी ही सातत्यानं बोगस मतदारांच्या या मुद्द्यावरून लढते आहे आणि अगदी निवडणूक आयोगाच्या पर्यंत ते सगळं प्रकरण गेलं, पण ते काही निकाली निघालं नाही. आता त्या संदर्भामध्ये आपल्या मनसेच्या उमेदवारांना आणि कार्यकर्त्यांना सूचना देताना Raj Thackeray असं म्हणतात की प्रत्येक बूथ बाहेर आपले 10 ते 15 जण तरी असायला हवेत. तिथे काही बोगस मतदान होतंय का, काही बोगस मतदार येत आहेत का, हे सगळ्यावर लक्ष ठेवण्यासाठी. आणि जर असा कुठलाही बोगस मतदार तुम्हाला सापडला तर त्याला तिकडेच फटकावून काढा, असं सुद्धा राज ठाकरेंनी सांगितलं. आता राज ठाकरेंची ही आक्रमक शैली ही निश्चितच सर्वांनाच आवडते, म्हणजे सर्वसामान्यांना आवडते आणि अर्थात मनसैनिकांना तर ती आणखी ऊर्जा देते. त्यामुळे राज ठाकरेंच्या शिवतीर्थावरच्या या सल्ल्यानंतर किंवा कानमंत्रानंतर आता मनसैनिकांमध्ये, मनसेच्या या उमेदवारांमध्ये आणखी बळ आल्याचं पाहायला मिळतंय. Raj Thackeray यांनी महायुतीचे सगळी आमिष, सगळे ऑफर्स सगळं बाजूला टाकून मराठी माणसाच्या मुद्द्यावरून Uddhav Thackeray यांच्यासोबत एकत्र येण्याचा हा निर्णय घेतलेला आहे आणि आपल्या उमेदवारांना सुद्धा तसंच वागावं अशा पद्धतीची अपेक्षा ही त्यांनी व्यक्त केलेली आहे. शिवाय बोगस मतदारांचा मुद्दा सुद्धा इथे पुन्हा एकदा आपण म्हणूया की हायलाइट करण्यात आलेला आहे. आता या सगळ्यामध्ये उमेदवारांना हे अशा पद्धतीनं बळ दिल्यानंतर आणि त्यांना एक ऊर्जा दिल्यानंतर या निवडणुकांमध्ये हे दोन्ही पक्ष, Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांचे पक्ष ही कशी कामगिरी करतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरेल. बघा, महायुतीचं जर आपण पाहिलं तर गेल्या निवडणुकांमध्ये भाजप आणि एकसंध शिवसेनेच्या जागांमध्ये खूपच कमी फरक होता. त्यामुळे यंदा तो पार करणं हे भाजपला कठीण नाहीये, कारण आधीच शिवसेना फुटलेली आहे आणि अशा या सगळ्या वातावरणामध्ये आपली 20-25 वर्षांची सत्ता कायम ठेवणं, आपली ताकद दाखवणं, आपलं मुंबईतलं वर्चस्व आणि अस्तित्व पुन्हा सिद्ध करणं ही मोठी लढाई आहे आणि ती कशा पद्धतीनं लढली जाते, प्रचार कसा होतो, Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्या सभा कशा लागतात आणि त्याला प्रतिसाद कसा मिळतो याचवर अवलंबून आहे. त्यामुळे नेमकं येत्या काळामध्ये काय काय घडतंय सगळं आपण पाहणार आहोत आणि वेळोवेळी या सगळ्या संदर्भातल्या बातम्याही आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. तुर्तास मी इथेच थांबते, पण तुम्हाला राज ठाकरेंच्या या सल्ल्यांविषयी, कानमंत्राविषयी आणि त्यांनी शिवतीर्थावर घेतलेल्या या बैठकीविषयी उमेदवारांच्या काय काय वाटतंय या संदर्भात तुमच्या काही प्रतिक्रिया, भावना, मतं असतील तर त्या आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.